नमस्कार मैत्रिणींनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये जरी जानकीचा साखरपुडा ऋषिकेशबरोबर झाला असला तरी लग्न मात्र तिचं मकरंदबरोबर होणार आहे. तर ते कसं चला जाणून घेऊया. तर इथं आता साखरपुडा संपन्न झाल्यानंतर त्यांना ब्राह्मण जानकीला सांगतात की हा दिवा शेजारीच असलेल्या त्या झाडाखाली नेऊन ठेव. जानकी जाते, दिवा झाडाखाली ठेवते आणि देवाला मनोभावे नमस्कार करून सांगत असते की मला जे कुटुंब हवं होतं ना देवा, तुझ्या कृपेने तेच तसंच कुटुंब मला मिळालेलं आहे. मी या कुटुंबाला नेहमीच जपणार आहे. तेवढ्या तेथे मकरंद येतो आणि तो जानकीला बघतो. तो म्हणतो, जानकी मला तुला असं कधी किडनॅप करून न्यायचं नव्हतं, पण तू जर दुसऱ्यांची होत असेल ना तर ते मी कधीही बघू शकणार नाही. तू फक्त माझी आहे आणि माझीच होशील, असं म्हणून मकरंद तिला तिथून किडनॅप करून घेऊन जातो. त्यानंतर सगळीकडे जानकीची शोधाशोध होते, पण जानकी मात्र कुठे सापडत नाही. तेव्हा ऋषिकेशला लगेच डाऊट येतो की काही झालं असलं ना तरी मकरंदनेच इथे तिला किडनॅप केलेलं असेल. तर आता ऋषिकेश मकरंदला फोन करतो. तर मकरंद म्हणतो, हो जानकीला मीच तिथून किडनॅप करून आणलं आहे आणि पुढच्या काहीच तासामध्ये आमच्या दोघांचं लग्नसुद्धा होणार आहे. आमच्या दोघांचं लग्न कोणीही अडवू शकत नाही, असं म्हणत तो आता बळजबरीनेच जानकीला हार आणि मंडोळा बांधायला लावतो आणि दोघंही सात फेरे घ्यायला सुरुवात करतो. आता ऋषिकेश हे लग्न थांबू शकेल का? नक्की काय करणार आहे ऋषिकेश आणि त्याचा नवीन प्लॅन काय असणार आहे, हे सर्व आपल्याला पुढील एपिसोडमध्ये कळणार आहे. त्यासाठी तुम्ही आत्ताच मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.